रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव, लासलगावचे उपबाजारावर विंचूर, पिंपळगाव बसवंत तसेच मध्य प्रदेशातील महत्त्वाचं कांदा मार्केट इंदोर मंडी येथील आजचे म्हणजे दिनांक एकवीस जानेवारी दोन हजार सव्वीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकीची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर सुरुवात करूयात लासलगाव येथून. लासलगाव येथे पहिल्या सत्रामध्ये एक हजार आठ वाहनांमधून कांद्याची आवक आली होती. पाचशे रुपयापासून एक हजार सातशे बावन्न रुपये क्विंटलपर्यंत लासलगाव येथे आज कांदे विकले. तर सरासरी कांदे एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत आज लासलगाव येथे विकलेले आहेत. तर विंचूर येथे आज सातशे एकोणपन्नास वाहनांमधून कांद्याची आवक आली होती. सहाशे रुपयापासून एक हजार पाचशे एकसष्ट रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकले. सरासरी कांदे एक हजार चारशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विंचूर येथे आज कांदे विकलेले आहेत. तर पिंपळगाव बसवंत येथे पहिल्या सत्रामध्ये सहाशे एकतीस वाहनांमधून कांद्याची आवक आली होती. एक हजार रुपयापासून एक हजार आठशे एक्क्याण्णव रुपये क्विंटलपर्यंत कांदे विकले. सरासरी कांदे एक हजार चारशे पंचवीस रुपये क्विंटलपर्यंत आज पिंपळगाव बसवंत येथे कांदे विकलेले आहेत. तर गोल्टी पाचशे रुपयापासून एक हजार एकशे ऐंशी रुपये क्विंटलपर्यंत विकली. सरासरी नऊशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत पिंपळगाव बसवंत येथे आज गोल्टीला बाजारभाव निघालेले आहेत. तर इंदोर मंडी येथे आज जुन्या कांद्याची चार हजार गोण्यांची आवक ही आलेली होती. व्ही I P super कांदे एक हजार दोनशे ते एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. सुपर कांदे आठशे ते एक हजार रुपये क्विंटलपर्यंत विकले. हलके कांदे सहाशे ते सातशे रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टा दोनशे ते सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकला. गोल्टी दोनशे ते दोनशे पन्नास रुपये क्विंटलपर्यंत विकली. तर नवीन कांद्याची पंचवीस हजार पंचवीस हजार प्लस गोण्यांची आवक इंदोर मंडी येथे आज आलेली होती. त्याला बाजारभाव एक हजार दोनशे रुपयापासून एक हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत आज नवीन कांदे इंदोर मंडी येथे विकलेले आहेत. मित्रांनो, इंदोर मंडी येथे जुन्या कांद्याची आवक अजूनही येत आहे. आज एकवीस जानेवारी आहे. आपण सकाळी पुणे गुलटेकडी येथील भाव पाहिले, मुंबई येथील भाव पाहिले. मित्रांनो, या सगळ्या बाजार समितीमध्ये थोडी का होईना जुन्या कांद्याची आवक अजूनही येत आहे. म्हणजेच मागील वर्षी जुना कांदा नेमका किती होता यावरून, या रिपोर्टवरून आपल्याला लक्षात येत असेल की जुन्या कांद्याची आवक जी येत आहे म्हणजे जुन्या कांदे कांद्याची उपलब्धता ही मागील वर्षी किती होती. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.